जय महाराष्ट्र. RB मराठी संवादमध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नेहमी सातत्याने या ठिकाणी आमच्या चॅनलच्या माध्यमातून विविध ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी लाईव्हमध्ये या ठिकाणी ज्या प्रतिक्रिया आहेत, ज्या मुलाखती आहेत, जी ग्राउंडची जी माहिती आहे सत्य, ती आम्ही या ठिकाणी दर्शकापर्यंत देतोय. ते का देतोय की कुठेतरी या जगामधला जो अपडेट आहे तो अपडेट या ठिकाणी ग्राउंडची जी माहिती आहे ती माहिती दर्शकापर्यंत व्हावी आणि ती सत्यता काय आहे ही माहिती करण्यासाठी आज आपण या मातोश्री या रेस्टॉरंटमध्ये आपण आलेलो आहोत. इथे एक शासकीय पुनर्नियुक्त माजी संघटना जी आहे सैनिकांची, त्या संघटनेचा वार्षिक स्नेहसंमेलन मनोमिलन या ठिकाणी होत आहे. त्या स्नेहसंमेलनामध्ये काही त्यांच्या पाल्यांचा सत्कार सुद्धा या ठिकाणी झालेला आहे, गौरव झालेला आहे. तो का झालेला आहे आणि त्यांच्या मनामध्ये काय व्यथा आहेत या वार्षिक स्नेहसंमेलनातून त्यांनी प्रगट या ठिकाणी केलेल्या आहेत. सर्वच तोलामोलाचे या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी येथे उपस्थित आहेत, त्यांना जाणून घेऊया त्यांच्याकडून आपण त्यांची प्रतिक्रिया. काय सांगणार सर, आजचा दिन या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन होत आहे?
आज शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना ही माजी सैनिकांच्या पुनर्नियुक्त माजी सैनिकांच्या हक्कासाठी नेहमीच लढणारी संघटना आहे आणि आमची जिल्हा शाखा ज्यापासून जेव्हापासून या पुनर्नियुक्त संघटनेची स्थापना झाली तेव्हापासून आमचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ ठेंग हे अगदी सर्व पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटनेच्या हक्कासाठी उत्कृष्टपणे कार्य करत आहेत. आज या संघटनेच्या वतीनं जिल्ह्यातील पुनर्नियुक्त माजी सैनिक यांच्या पाल्यांचा, गुणवंत पाल्यांचा सत्कार झाला आणि स माजी सैनिक संघटनेचे जे पदाधिकारी आणि सभासद आहेत त्यांचा सहकुटुंब एक गेट टुगेदर झालं. या निमित्तानं खूप दिवसापासून एकमेकांना भेटीगाठी झाल्या आणि विचारांचं आदानप्रदान झालं. तसेच माजी सैनिकांच्या ज्या वेगवेगळ्या समस्या आहेत त्याबाबत सुद्धा जिल्हाध्यक्ष यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं.
सर, या ठिकाणी आज या ठिकाणी जो सत्कार या ठिकाणी घडून आणलेला आहे आणि तुम्ही सुद्धा या ठिकाणी मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, त्या मनोगतातून काय भावना प्रकट करणार?
आमची पुनर्नियुक्त माजी सैनिक जी संघटना बुलढाणा जिल्ह्याची जी स्थापन झालेली आहे त्यामध्ये ज्या काही आमच्या मागण्या आहेत, ज्या आमच्या काही अडचणी आहेत त्या आम्ही आमच्या संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि या प्रकारे असे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम हाच घेण्याचा उद्देश आहे की सर्व माजी सैनिक जे पुनर्नियुक्त झालेले आहेत त्यांना एकत्र करून, त्यांच्या परिवाराला एकत्र करून ज्या काही आमच्या अडचणी मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचवायच्या आहे.
सर, या ठिकाणी आपण काय सांगणार, कारण की देशावरती या ठिकाणी देश रक्षण आपण या ठिकाणी केलेलं आहे, माजी सैनिक झालेले आहेत आणि आपल्यासारखे जे सैनिक आहेत ते देशावर या ठिकाणी संरक्षणासाठी जात आहेत, त्यांना काय संदेश देणार?
देशावर आपले जे माझ देशावर जे आपले माजी सैनिक जात आहेत त्यांच्यासाठी माझा हा संदेश आहे की बा आजकाल अग्निवीर चालू झालेले आहे. अग्निवीरासाठी त्यांनी नोकरी करून परत यावं आणि तिथले जे आता जे गुण आहेत ते लावून न घ्यावेत, कारण आपण आता पुढे त्यांना लाईफ जगायची आहे. आणि जे आपले शासन पुनर्नियुक्त माजी सैनिक आहे यांच्यासाठी जे वीस वर्ष पूर्ण होत नाही सर्व्हिस, त्यासाठी हे माजी सैनिक आपले पुनर्नियुक्त संघटना काम करत आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहे.
सर, या ठिकाणी अनेक वर्षापासून या संघटनेमध्ये आपण काम करताय. सूत्रसंचालनाची जी जिम्मेदारीचा जो भाग आहे तो आपण या ठिकाणी निभावलेला आहे. संचलनाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी चांगला संदेश सुद्धा या ठिकाणी आपल्या सैनिकापर्यंत दिलेला आहे, आपला जो परिवारापर्यंत दिलेला आहे. काय सांगणार?
नाही, मी या संघटनेसाठी बुलढाणा जिल्ह्याची संघटना जवळपास सतरा अठरामध्ये स्थापन झाली, तेव्हापासून या संघटनेचा जिल्हा सचिव म्हणून कार्यरत आहे. मी संघटनेच्या सर्व सभासदांना जे आहेत आणि जे नाहीत जे नाहीत त्यांना कळकळीची विनंती करणार की आपण या संघटनेत जोडा. संघटनेची साठी सभासद फार नाही अमाऊंट घेणार, दहा हजार रुपये घेतात. एका टप्प्यात नाही देता आले चार टप्प्यात द्या, परंतु संघटनेसाठी तेवढं करा. तुमच्यासाठी संघटना खूप काही करते आणि संघटनेपासून तुम्हाला फायदाच मिळणार, नुकसान तर होणारच नाही. त्यामुळे मी सर्वांना एक आपल्या माध्यमातून, के के लाईव्हच्या माध्यमातून, सॉरी आर बी लाईव्हच्या माध्यमातून कळकळीची विनंती करेल, आपण जेवढे काही पुनर्नियुक्त आहेत, मग तुमच्या वैयक्तिक समस्या असो, शासकीय कार्यालयामार्फतल्या समस्या असोत, तुमच्या वैयक्तिक जीवनातल्या कुठल्या अडचणी असोत, संघटना तुमच्यासाठी अहोरात्र प्रयत्न करेल. केव्हा यावा द्या, शंभर टक्के धावून येईल, हा विश्वास मी या ठिकाणी देतो.
आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष आहेत आणि अनेक वर्षापासून या ठिकाणी हाडाचे काडं करून कुठेतरी या ठिकाणी परिवारांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी सतत प्रयत्न करतात. काय सांगणार, आज या ठिकाणी ह्या वार्षिक स्नेहसंमेलन होत आहे?
शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष बुलढाणा. मी हे सांगू इच्छितो की मी एकटा काही करू शकत नाही. ही जी संघटना आहे ही पूर्ण माझे सहकारी मिळून मला जे सहकार्य करतात आणि विशेष म्हणजे त्यांच्या ज्या माझे सहकारी त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांचं सगळ्यात जास्त मोलाचं सहकार्य असतं. कारण की हे ही संघटना ही माजी सैनिकाची विविध विभागा विभागामध्ये विविध पदावर कार्यरत असणारी संघटना आहे. महसूल विभाग असो, कोणताही विभाग असो, त्यांना सगळ्यांना आपापली कामं बरेचशी असतात. एवढ्या कामात वेळात वेळ काढून हे जे ज्या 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 दिवशी समजा आपल्याला घरी घरी काम करायचं असतं त्या दिवशी पण त्यांच्या मिसेस त्यांना थो थोडंसं जा जा म्हणतात बुवा, त्या त्या त्यामुळे त्यांना बी थोडासा उत्साह निर्माण होतो. तर आमची एकच सगळ्यांना विनंती आहे की सगळ्या माझे माझ्या जे बंधू बंधू आहेत त्यांच्या मिसेसला की ही संघटना जी आहे आपल्या हक्कासाठी लढत आहे आणि जुनी पेन्शन कशी लागू होईल यासाठी अहोरात्र प्रयत्न करीत आहे. व
तर आपण सांगितलं की बुवा राज्य शासनापर्यंत आपण या ठिकाणी अहवाल या ठिकाणी द्यायचा आहे आणि त्या मागण्या आहेत त्या पूर्ण करून घ्यायच्या आहेत. जे घरी राहिलेले तुमचे जे बांधव आहेत त्यांना काय संदेश देणार?
मी त्यांना हेच सांगू इच्छितो की आम्ही आम्ही तर समजा कार्य करतच आहोत, परंतु तुम्हाला आज जरी वेळ मिळाला नसेल तरी पुढच्या कार्यक्रमात येऊन त्यांनी संघटनेत सहभागी होऊन खांद्याला खांदा लावून काम करावं असे मी या या प्र या प्रसंगी सांगू इच्छितो. तसे आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांचे स खाजगी सचिव श्री विद्याधरजी महाले साहेब व महाले आमदार महालेताई यांना निवेदन दिलेलं आहे की आमच्या समस्या ह्या माननीय मुख्यमंत्री साहेबासोबत पोच पोहोचल्या व आम्ही त्यांना एक विशेष मागणी केलेली आहे की आमची मुख्य माननीय मुख्यमंत्री साहेबासोबत बैठक लावावी म्हणून, तरी ते आम्ही हा पाठपुरावा करून त्यांच्यासोबत बैठ लवकरात लवकर बैठक लावण्याचा प्रयत्न करीत आहोत.
विविध जे समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी या ठिकाणी ही संघटना या ठिकाणी कार्य करत आहे आणि अतिशय आनंदमय वातावरणामध्ये त्यांचं वार्षिक स्नेहसंमेलन या ठिकाणी पार पडत आहे. काय सांगणार सर, या ठिकाणी आपण ज्येष्ठ आहात?
जे आमची हे पुनर्नियुक्त माजी सैनिकांची जी संघटना आहे, शासकीय जे माजी सैनिक म्हणजे आता पुनर्नियुक्त नियुक्त झालेले आहेत, अनेक क्षेत्रामध्ये झालेले आहेत, त्यांच्या समस्यांना कोणीही पहिले विचारत नव्हतं. आता त्यांना सर्वांना एकत्र आणण्यासाठी ही आम्ही संघटना केलेली आहे आणि हे केल्यानंतर त्यांचे जे बी काही शासकीय कामकाजामध्ये येणारे जे अडीअडचणी आहेत, प्रश्न आहेत, ते आम्ही सामोपचारानं राज्य शासनापर्यंत पुरवठा हे करून आणि ते सोडवायचा प्रयत्न करतो.
बरं, वेळोवेळी या ठिकाणी जो बदल या ठिकाणी सैनिकांच्या या याच्यामध्ये होतोय त्या संदर्भामध्ये मत काय व्यक्त करा?
नाही, बदल तर आता ते होत राहतातच. त्याच्यामध्ये आता कसं आहे की नवीन शासनाचे जी आर निघत राहतात आणि जी आरमध्ये आता त्याच्यासोबत आम्ही काही काही ठिकाणी सक्सेस बी होतो, काही काही ठिकाणी अनसक्सेस बी होतो. आता जसा एक पेन्शनचाच मुद्दा आहे तरी आमचा आता चालू आहे, मॅटमध्ये बी प्रश्न त्याचा चालू आहे आणि इकडे बी विशेष बाब म्हणून आम्हाला हे पेन्शन देण्यात यावं या बाबतीचे आमचं भांडण शासनासोबत आहे चालू आणि ते आम्ही पूर्ण करणारच.
मित्रांनो, आपण जर या ठिकाणी जर चांगल्या पद्धतीनं जीवन जर जगत असेल तर फक्त सैनिकामुळे, आणि सैनिकांच्या समस्या ज्या आहेत त्या समस्या या ठिकाणी भरपूर आहेत, परंतु काहीतरी या ठिकाणी समस्या निराकरण करण्याचं काम या ठिकाणी प्रशासनानं करावं अशा या ठिकाणी वार्षिक स्नेह संमेलनाच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही विनंती सुद्धा या आमच्या चॅनलच्या माध्यमातून करतोय. आज आपण मातोश्री या रेस्टॉरंटमध्ये आहोत. माजी सैनिकांचा जो परिवार आहे त्या परिवारासोबत आपण संवाद करणार आहोत की प्रत्येक माणूस या ठिकाणी परिवारासाठी या ठिकाणी जगत असतो, परंतु परिवाराच्या संदर्भामधून सांगायचं जर म्हटलं तर तितकीच जिम्मेदारी या ठिकाणी आपल्या पाल्यांची सुद्धा या ठिकाणी असते आणि आपल्या धर्मपत्नींची सुद्धा या ठिकाणी जिम्मेदारी असते. काय असते की आपला जे आपले वडील आहेत त्या वडिलांनी आई वडिलांनी जे कष्ट या ठिकाणी केलेले आहे त्या कष्टाला कुठेतरी ती कष्टाचं फळ या ठिकाणी चित्त झालं पाहिजे, हाच प्रयत्न या ठिकाणी बातमी बनवण्याच्या पाठीमागे आहे. तर या ठिकाणी आपण मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे, काय सांगणार, काय भावना प्रकट करणार?
सर, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सैनिक जे आहेत ते देशाचे आधारस्तंभ आहेत. त्यांच्यासोबतच ते देशाचं संरक्षण करत आहेत आणि तिथे जाण्यापूर्वी म्हणजे तिथपर्यंत जाण्याची त्यांची मानसिक तयारी तरी असते आणि मरणालाही सामोरे जाताना ते एका क्षणाचाही विचार करत नाही आणि ते तिथे आहेत म्हणून आज आपण आपल्या घरामध्ये निवांत झोपत आहे. तर त्यांच्यामुळेच आपण आहे आणि त्यांच्यामुळेच देश आहे. त्यानंतर
युवकांना काय संदेश देणार, युवक आणि युवतींना तुमच्यासारख्या?
युवक आणि युवतींना मी हा संदेश देईल की आपले आईबाबा आपल्यासाठी आयुष्यभर जे काही करतात तर त्यांच्या कष्टाला आपण फळ मिळेल असा जरी प्रयत्न करावा. आणि त्यासोबतच जे आजकाल जे सोशल मीडियाचं सर्वात जास्त आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जे जग आलं आहे त्याच्यासोबत नवीन आव्हानं पण आले आहेत. कारण आपण ज्या बातम्या आजकाल बघतोय तर आपल्या हातात टेक्नॉलॉजी आहे, पण आपण टेक्नॉलॉजीचा वापर योग्य प्रतीने नाही करत आहे, म्हणून त्या टेक्नॉलॉजीचे जे वाईट अनुभव आहेत ते लोकांना येत आहे आणि त्याच्या माध्यमातून खूप सारे लोकांचा फसवेगिरी होती आहे. आता मध्येच आर बी आय झालं किंवा सर्व बँकांनी, कारण विद्यार्थ्यांच्या हातात मोबाईल असतो, त्यांना माहीत नाही कुठलं काय कसं चालवायचं, कारण पालकांचे त्यामध्ये बँकचे डॉक्युमेंट्स असतात, बँकिंग असतं, इंटरनेट बँकिंग, पण ते न कर एखादी लिंक क्लिक करतात, त्यामुळे त्यांच्या पालकांचं आणि त्यांचं नुकसान होतं. त्यामुळं सर्वात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले आईवडील जे काही कष्ट करतायत ते लहानपणापासून आपण बघतो. आणि मी सर्व माजी सैनिकांना व त्यांच्या परिवारांना आग्रहाची विनंती अशी करेल की त्यांनी या सभेला यावं, कारण आम्ही जेव्हा खूप लहान होतो ना, के जी टूच्या आसपास सहा वर्षाचा असताना, तेव्हा आम्ही चंदीगडला असायचो आणि तिथे वेलफेअर म्हणून एक सभा घेण्यात यायची, त्यामध्ये सर्व फॅमिली यायच्या आणि आपण आयुष्यभर जे काही करतो त्याच्या एक आठवणी असतात आणि अशा कार्यक्रमांना वारंवार आल्यावर आपण त्या आठवणी ताज्या होतात. कारण मी एवढ्या वेळ इथे बसलेलो होतो, कार्यक्रम झाला, सर्वांनी त्यांचे अनुभव सांगितले, तर त्या आठवणी ताज्या झाल्या आणि त्यासाठी मी सर्वांना आग्रहाची विनंती करेल की त्यांनी यावं. सर्व नवीन नवीन व्यक्तींसोबत ओळख होते, नवीन नवीन परिवारांसोबत ओळख होते आणि आपण आयुष्यभर फक्त या अनुभव आणि आपण आयुष्यभरमध्ये कमवलेल्या मेमरीजच्या सहारे जगतो, त्यामुळे सर्वांनी यावं.
मित्रांनो, आठवणींचा उजाळा आहे तो उजाळा या ठिकाणी मिळालेला आहे असं बोलण्यात या ठिकाणी काय हरकत नाही. ताई, आपण काय सांगणार, काय काय फील होत आहे आजच्या या कार्यक्रमामध्ये?
आज माजी सैनिक पुनर्नियुक्त कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमाच्या निमित्त जे पण माजी सैनिक आहेत तसंच आमचे आम्ही त्यांचे कुटुंब आहोत, पाल्य आहोत, तर हे सगळे एकत्र येतात, त्यामुळे कुठेतरी चांगलं वाटतं की तसं तर आपल्याला माहिती आहे की माजी सैनिक देशाचं संरक्षण करतात, पण या ठिकाणी येऊन समजतंय सगळं की माजी सैनिक म्हणजे देशाची सेवा केलेली आहे. आज त्यातले खूप सारे जण विविध गव्हर्नमेंट पदावर कार्यरत आहे, आजही समाजाची सेवा करत आहे आणि यातून मग आमच्यासारखे जे विद्यार्थी आहे यांना पण प्रोत्साहन भेटतं आणि आमच्यासारखे जे विद्यार्थी आहे कुठेतरी अभ्यास वगैरे करून कोणती तरी डिग्री घेत आहे, परत एक्झाम क्रॅक करताय, तर आमचं सुद्धा या ठिकाणी सत्कार होतोय. त्यामुळे अजून अभ्यास करण्यासाठी जे प्रोत्साहन भेटतं ते अशा संघटनामार्फत होतं. त्यामुळे या संघटनेला खूप साऱ्यांनी उपस्थिती दर्शावी दर्शवावी असं मी सांगेल.
आपण राष्ट्रमाता जिजाऊंच्या जिल्ह्यामध्ये राहता, जिजाऊंच्या लेकीसाठी आपण दोन शब्द काय संदेश देणार?
ठीक आहे. आपण सर्वजण आपल्याला माहिती आहे की बुलढाणा जिल्ह्यात जिजाऊंचा जन्म झाला आणि आपण जिजाऊंच्या लेकीच आहोत, त्यामुळे आपण सुद्धा त्यांच्यासारखं नाही तरी त्यांचा जो सिंहाचा वाटा आहे तो सुद्धा आपण करू शकतो. तर आपण आपल्या आईवडिलांची जी रिस्पेक्ट आहे ती आपण करायला पाहिजे. तसंच आपल्याकडनं काही होत नसेल तर ठीक आहे, पण काही वाईट वगैरे काही झालं नाही पाहिजे. आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि आपल्या कार्यामुळे कुठेतरी समाधान झालं पाहिजे की आपण काहीतरी केलंय या गोष्टीचं.
मित्रांनो, ही आहे शिस्त, कारण की माजी सैनिकांची जी शिस्त आहे ती शिस्त त्यांच्या परिवाराला सुद्धा त्यांनी लावलेली आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. काय सांगणार ताई या ठिकाणी आज हा जो तुमच्या पतिदेवांनी म्हणावं या ठिकाणी जो कार्यक्रम या ठिकाणी सुंदर या ठिकाणी घडून आणलेला आहे?
मी तर सर्वप्रथम सर्वांचा आभारच मानणार आहे, कारण की असा ह्या कार्यक्रमामुळे एकतर सर्वांना आम्हाला एकत्र यायला जाते आणि स त्यांनी जो त्याग केलेला आहे तो तुमच्यामार्फत सगळ्या समाजाला समजतो, कारण आजकाल एवढं कोणी करत नाही आणि समजून पण घेत नाही माझ्या सैनिकांना की त्यांनी त्याग केला आहे तिकडे केला आहे, इकडे त्यांना एवढा मानसन्मान भेटत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की सगळ्यांनी याची दखल घ्यायला पाहिजे. जे माझे सैनिक तेवढ्या एवढ्या देशावर वरती आपल्यासाठी आपल्या संरक्षणासाठी लढताय, नाही काही तुमच्याकडनं झालं ना तर फक्त त्यांचा आदर झाला पाहिजे, एवढं जरी केलं तरी भरपूर आहे.
तर एक कांदा अविस्मरणीय काय सांगणार क्षण किंवा जीवनामधला, कारण की आपण परिवारामध्ये राहताय, परिवारामध्ये जगत असताना या ठिकाणी भरपूर असा संघर्ष या ठिकाणी करावा लागतो, कारण की तिकडे असतात परंतु तुम्हाला सहन करावा लागतं संघर्ष.
देशासाठी काम करतात, पण घरी असलेले सांभाळणाऱ्याला बी सर्वच पाहा लागते ना, त्याच्यासाठी बी आनंदाचा क्षण म्हणजे मुलं हे चांगले शिकून पुढे गेलेले, याच्यात आनंदाचा क्षण मिळाला.
मित्रांनो, हा आहे चेहऱ्यावरला हसू, कारण की आपल्याला माहिती आहे की वार्षिक स्नेहसंमेलन म्हटल्यानंतर कशा पद्धतीने या ठिकाणी काय सांगणार ताई आज या ठिकाणी काय फील होत आहे?
माजी सैनिक जरी तिकडं फील्डवर लढत असले तरी त्यांच्या पत्नी खरोखर इकडं घर सांभाळतात आणि खरोखर त्यासुद्धा परिवाराच्यासाठी लढत असतात, त्यांचं संरक्षण करत असतात. माजी सैनिक तर बॉर्डरवर आपल्या देशाचं रक्षण करतात, तशाच त्यांच्या ज्या पत्नी मागे असतात, घरी असतात, तर त्यासुद्धा आपल्या परिवाराचं रक्षण करण्यासाठी तेवढंच लढत असतात, त्यांचे रक्षण करत असतात. म्हणून जशा जसे माजी सैनिक आपल्याला एक प्रोत्साहन देतात, तशा त्यांच्या पत्नीसुद्धा आपल्याला एक प्रोत्साहन देऊन जातात. आणि कुठंतरी मला असं वाटते की जसे माजी सैनिक आपले स्नेहसंमेलनामध्ये सहभाग घेतात, तशा त्यांच्या पत्नींनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा.
ग्रामीण भाग
आणि माजी सैनिकांना पुनर्नियुक्त असल्यामुळं पेन्शन आपल्याला तीच लागू व्हावी, जी जुनी पेन्शन लागू व्हावी, कारण ती पेन्शन म्हणजे त्यांची पेन्शन नाही आहे, ती त्यांच्या परिवाराची पेन्शन आहे.
बरं, ग्रामीण भागामधला जो कल आहे तो वेगळा असतो, शहरी भागामधलं जीवन या ठिकाणी वेगळं असतं. कारण की ग्रामीण भागामध्ये जगत असताना या ठिकाणी बऱ्याच सामाजिक अडचणी या ठिकाणी निर्माण होत आहेत आपल्यासारख्या भगिनींना, त्यांना काय संदेश देणार?
नाही, सामाजिक आणि पारिवारिक पण अडचणी येतात सर, कारण परिवारातून जर आपल्याला प्रोत्साहन असलं तरी तर समाज आपल्याला प्रोत्साहन देतो.